पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बँक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
पाय घसरून नदीत पडल्यामुळे बुडणाऱ्या बालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात त्याची आई आणि मावशी यांनाही प्राण गमवावे लागले. पाच वर्षीय बालकाला वाचवत असताना आधी मुलाची आई आणि नंतर मावशी या दोघींनी नदीत उडी घेतली, परंतु तिघांचाही दुर्दैवानं मृत्यू झाला. जळगावात अंजाळे गावाजवळील घाणेकर नगरालगत असलेल्या तापी नदीपात्रात ही घटना घडली. जळगाव तालुक्यातील अंजाळे गावाजवळ घाणेकर नगर येथे गोंधळाच्या कार्यक्रमासाठी भील कुटुंबियाकडे त्याचे अनेक नातेवाईक आले होते. सोमवारी यातील महिला व बालक नदीवर आंघोळ आणि कपडे धुण्यासाठी गेले होत्या. यावेळी पाच वर्षीय बालक अचानक नदीच्या डोहात पाय घसरून पडला. मुलाला वाचवण्यासाठी त्याची आई आणि मावशी दोघींनीही पाण्यात उडी घेतली, मात्र त्या दोघींनाही पोहता येत नसल्यानं तिघेही पाण्यात बुडाले. ही दुर्दैवी घटना सोमवारी दुपारी घडली असून याबाबत नागरिकांनी माहिती दिल्यानंतर नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली, मात्र नागरिक पोहोचेपर्यंत ते बुडून मयत झाले होते. घाणेकर नगरामध्ये बादल लहू भील कुटुंबासह राहतात. त्यांच्याकडे गोंधळाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला पाहुणे म्हणून वैशाली सतीश भील वय वर्ष अठ्ठावीस यांचा मुलगा नकुल सतीश भील वय वर्ष पाच राहणार अंतुर्ली तालुका अमळनेर व सपना गोपाल सोनवणे वय वर्ष सत्तावीस राहणार पळाशी तालुका सोयगाव जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे आले होते. गोंधळाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर सोमवारी दुपारी सव्वा बारा वाजता अंजाळे शिवारातील तापी नदीच्या पात्रात महिला मुलांना घेऊन आंघोळ आणि कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. दरम्यान नदीपात्रातील डोहात नकुल भील याचा पाय घसरला आणि तो पाण्यात बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी त्याची आई वैशाली भील आणि मावशी सपना सोनवणे या दोघींनीही पाण्यात उडी घेतली. या दोघींनाही पोहता येत नसल्यामुळं तिघेही पाण्यात बुडाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.